उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यात रविवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह ढगफोटी सदृश्य मुसळधार पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला विशेषतः शिर्डी कोपरगाव राहता व श्रीरामपूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची मोठ्या प्रमाणावर धावपळ उडाली शिर्डी शहरातील कालिकानगर भागात साचलेल्या पाण्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी घुसले या भागातील ड्रेनेज लाईन अरुंद असल्याने पावसाचे पाणी वाहून न गेल्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल झाले घरातील फर्निचर धान्य किराणा माल याचे मोठे नुकसान झाले असून अनेक कुटुंबांना रात्रभर जागरण करावे लागले आम्ही सर्वसामान्य लोक आहोत रोजंदारीवर काम करून पोट भरतो या पावसामुळे आमचे धान्य किराणा सगळं वाहून गेलं सरकारने आम्हाला तातडीने मदत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कालिकानगर भागातील पीडित नागरिकांनी केली आहे मी माझं नाव गोविंद केशव पिंपळ मी हार्डवेअरच्या दुकानात काम करतो आणि आम्ही कालिका नगर गल्ली नंबर एकमध्ये राहतो गल्ली आमच्या गल्लीमध्ये भरपूर पाणी तुंबलेलं आहे आणि रोड उंच असल्यामुळं पाणी जात नाही आहे त्याच्यामुळं आमच्या घरामध्ये आणि बाकीच्या चा घरामध्ये पण पाणी भरपूर तोंबलेलं आहे काय सांगा नगर नगर ने तर नगरपालिकेने थोडीफार आम्हाला काही मदत करावी आणि रोड हे पाणी पण काढून टाकावं कुठून तरी काहीतरी मार्ग काढावा आणि परत असं कुठं पाणी नुकसान होऊ नये बस किती वेळ पाऊस पाऊस तरी पण संध्याकाळी सहा वाजता चालू झाला आणि रात आता पण आता पण पार बारीक थोडं चालूच आहे रात्रभर पाऊस चालू होता छाया पिंपळकर आहे आमच्या घरात मी कालिकानगरमध्ये राहते आमच्या घरात रात्री दोन वाजता पाणी शिरलेलं आहे आणि खूप पाणी शिरलं आम्ही रात्रीपासून पाणी काढत आहो आम्ही कोणीच झोपलेलं नाही आहे आम्ही हातमजुरी करण्या करणारो आहो आम्हाला सकाळी उठून कामाला जायचं राहते आणि आमच्या घरात पाणी शिरल्यामुळे असं आमचं नुकसान झालेलं आहे खूप आमच्या किचनमध्ये तर पाणी शिरून गहू धान्य काय ते आसन ते सगळं ओले झालेलं आहे आणि माझं एवढंच म्हणणं आहे नगरपालिकेवाल्यांनी हे पाणी लवकरात लवकर काढावं आणि आमची एवढी मदत करावी परत असं होऊ नये आणि आमच्यासारखेच परत इतरांच्या घरात पण पाणी शिरलेलं आहे असं परत होऊ नये एवढंच माझं म्हणणं आहे नाव अर्चना भारत धामणे मी कालिका नगरमध्ये पहिली गल्ली राहते माझ्या घरात दोन वाजेपासून पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे किती वेळ हा पाऊस सकाळपर्यंत चालू होता पाच सहा वाजेपर्यंत पण पाणी सगळीकडचं पाणी आमच्याच गल्लीत येत बाजार तळावरचं आणि दुसऱ्या साईडनी पण येऊन आणि आमच्याच गल्लीत पाणी जास्त थांबल्यामुळे आमच्या घरांनी जास्त पाणी भरलंय हा पाऊस झाला पाऊस झाल्यामुळं पाणीच असलंय पाणी बाहेर जायला मार्ग नाहीये का नाही सध्या तर काहीच नाहीये आता प्रशासन पण आलेले आता ते बघताय काय करता काय नाही म्हणून तिथून पाणी निघायला जागाच नाही आमच्या गल्लीतून चंबर पण काढू शकत नाही कारण ते म्हणतात चंबर फुल झालेले काही नगरपालिकेकडे तुम्ही नगर मागणी केली काय काही नुकसान आता पूर्ण फर्निचर पाण्यात आहे आम्ही आता फर्निचर केलेलं आता तुम्ही पण बघू शकता सगळं पाण्यामध्ये आहे नुकसान झालेलं आहे आता नगरपालिकेवाले आले ते बघता आल्यानंतर आता अजून काय म्हणतात भरपाई मागणी ना सर मग माझं पूर्ण फर्निचर पाण्यात आहे त्यांच्याकडून नुकसान भरपाई मिळाली पाहिजे मला शासनाकडून पाऊस चालू दहा वाजे सारखं पाऊस चालू आहे ते धड गुळगा इतकाला पाणी झालं आमच्या आणि आमचं आत्ता नवीन फर्निचर दोन तीन लाखात फर्निचर बनवलेलं आहे ते पूर्ण पाण्यातच आणि ड्रेनेज पहिले लाईन काढायला पाहिजे पाणी तिकडं साईडला तर ते पाणी सगळं पाणी नाही जाऊ राहिलं ना मोठमोठ ड्रेनेज असते तर गेलं असतं ते सगळं ड्रेनेज तुंबली आम्ही ते खोकेवर केली रात्री अजून पाणी पाणीवर यायला लागलं मग त्याच्यामुळं परत दाखवून ठेवली मग पावसामुळे शिर्डी शहरातील नवरात्र उत्सवाचे मंडप कोसळले असून शहरात अनेक ठिकाणी झाडेही कोसळली शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेचे कर्मचारी नागरिकांच्या घरामधील पाणी बाहेर काढण्याचे काम करत आहेत पावसामुळे काही रस्ते बंद पडले असून कालिका नगरासह काही भागात वाहतुकीला अडथळे निर्माण झाले आहेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासन व आपत्कालीन पथके तैनात आहेत प्रतिनिधी प्रदीप पाटील एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी अहिल्यानगर